जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. तुम्ही ज्या एक्झामची आतुरतेने वाट पाहताय, जी की A M V I R T ची एक्झाम, जी की ग्रुप सी ची एक्झाम आहे, ज्याची एक्झाम डेट त्यांनी आपल्याला एमपीएससीने दिली आहे, तीस नोव्हेंबरला ही एक्झाम होणार आहे. त्याबद्दल एक नवीन आपण जी आर जो आलेला आहे किंवा माहितीचा अधिकार जो टाकला होता आणि हा लेटेस्ट माहितीचा अधिकार आहे, याची जूनमध्ये आपण हा माहितीचा अधिकार टाकला आणि तो तुम्हाला तारीख सुद्धा दाखवून देतो. त्यानुसार किती जागा रिक्त आहे आणि जागा किती होऊ शकतात याच्याबद्दलचं सर्व माहिती आपण आणलेली आहे. हा नवीन एकदम लेटेस्ट जो आहे बघा, सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजीचा माहितीचा अधिकाराचा हा अर्ज आहे. कारण की बरेच जण विचारतात सर किती जागा आहे काय आहे, तर हे मी जे तुम्हाला सांगत आहे पूर्ण माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत जी माहिती मिळवलेली आहे आपण त्याबद्दल आहे. याच्यामध्ये एक क्लॉज आहे, तो समजून घ्या काय आहे, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की जागा येऊ शकतात की नाही येऊ शकत. कारण की मला विथ प्रूफ तुमच्या समोर यायचं आहे, बाकी तुम्ही <clears throat> तुमचे वैयक्तिक निर्णय घेऊ शकता. बरं, इथे काय म्हटलेलं आहे की उपलब्ध माहितीनुसार, कार्यालयाच्या उपलब्ध माहितीनुसार सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक या संवर्गातील रिक्त असलेल्या पदाकरिता मागणी पत्र शासनास सादर करण्याबाबतची बाब या कार्यालयाचे स्तरावर कार्यवाहीखाली आहे कार्यवाहीखाली आहे. याचा अर्थ होतो की जेवढ्या पण रिक्त जागा आहे त्याचे मागणी पत्र हे एमपीएससी कडे पाठवण्यासाठीच हे कार्यवाहीसाठी आहे. कारण की आपली जी एक्झाम आहे ती आहे तीस नोव्हेंबरला, जे आयोगाने आपल्याला डेट दिलेली आहे तीस तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला आपली एएमव्हीआय ची जे ग्रुप सी मध्ये एक्झाम होणार आहे त्याचं मी सविस्तर पेपर पॅटर्न, स्ट्रक्चर, कशी एक्झाम होते, दोन्ही पेपर ऑब्जेक्टिव्ह असतात, प्रीला आपल्याला पूर्णपणे जीएस आहे, मेन्सला आपल्याला टेक्निकल आहे, ते सर्व मी तुम्हाला ऑलरेडी सर्व सर्व समजून सांगितलेलं आहे. आता इथे कार्यवाही खाली याचा अर्थ आपल्या जागा केव्हा निघणार किंवा आपलं नोटिफिकेशन येणार केव्हा, अजूनपर्यंत आपलं नोटिफिकेशन आलेलं नाहीये, नोटिफिकेशन केव्हा येणार, तर पहिले ग्रुप बीचा पेपर होणार आहे. तर ग्रुप बीचा जो पेपर आहे हा होणार आहे आपला नाईन नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबरला, आणि त्यानंतर आपला हा ग्रुप सी चा पेपर होणार आहे जो की तीस नोव्हेंबरला आहे. तर पहिली नोटिफिकेशन येणार ग्रुप बीचं. ग्रुप बी मध्ये P S I, S T I, A S O, sub registrar या चार एक्झाम आहे. तर या चार एक्झामचं नोटिफिकेशन जुलै महिन्याच्या, म्हणजे पुढचा जो महिना आहे किंवा आता जून चालू आहे, जुलैच्या <clears throat> एंडिंगला म्हणजे लास्ट वीक लास्ट वीक मध्ये येणार. आणि आपली जे ग्रुप सी ची एक्झाम आहे ती त्यानंतर आहे, एक महिन्याचा फरक आहे समजा पंधरा पंचवीस तीस दिवसाचा. तर आपलं नोटिफिकेशन जुलैच्या नंतरच येणार, म्हणजे ऑगस्टमध्ये येणार, म्हणजे आपल्याला आणखी दोन महिने वेळ आहे इथून एक्झाम यायला. तर त्यानुसार तुम्ही पकडून घ्या की दोन महिन्यामध्ये जागा वाढू शकतात का, प्रमोशन होऊ शकते का वगैरे वगैरे. प्रमोशनचे चान्सेस कमी दिसत आहे, जेणेकरून ऍड जर आली तर किती होऊ शकते, प्रमोशनचे चान्सेस कमी आहे, ऍड आली तर किती होऊ शकते, ते याच्यासाठी बोलतोय मी तुम्हाला की नंतर प्रमोशन झाले तर फॉर्म भरून घ्यायचे. समजा जाहिरातमध्ये आपली आयएमव्हीच्या जागा समजा ज्या काही आता रिक्त राहील त्याच्यानुसार आल्या, तर कारण की मेन्सच्या आधी सुद्धा ते जागा वाढवतात, असं बरेच वेळा ग्रुप बी ग्रुप सी मध्ये झालेलं आहे एमपीएससीच्या, म्हणून सांगतोय. तर इथे तुम्हाला कार्यवाही खाली आहे ते, तर अजूनपर्यंत माहिती मागणीपत्र पाठवायचं आहे, ते किती मागणीपत्र पाठवणार हे आपल्याला इथे समजून येते. तर आता जागा किती खाली आहेत त्या समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया येऊन जाईल की इतक्या इतक्या जागांचं हे मागणीपत्र येऊ शकते. तर <clears throat> बघा, दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस नुसार म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये, आता सहावा महिना सुरू आहे आपला, तर याच्यामधला नुसार त्यांनी सांगितलं की बाबा कार्यालयाची माहिती, ते कार्यालय एकूण मंजूर पदे आणि कार्यरत अधिकारी आणि निलंबित कोणी झालं असेल तर त्यांची माहिती आणि रिक्त पदे, तर रिक्त पदे किती आहे, तर हे कॅल्क्युलेशन मी केलेलं आहे, तुम्हाला दाखवून देतो. मुंबई मध्य, मुंबई पश्चिम, बोरिवली, मुंबई ठाणे, तर इकडे तुम्हाला रिक्त पद दिसत आहे. हा जो झोन आहे ना तुम्हाला, हा झोन आपल्यासाठी कामाचा आहे रिक्त पदांचा, याच्यावर तुम्ही फोकस करा. हे भरलेले पदांचं काही आपल्याला घेणं नाही. मग तुम्ही म्हणणार हे मायनस अकरा काय आहे, तर मायनस अकरा म्हणजे हे अकरा पद भरणार नाही ते, हे एक्स्ट्रा ऑलरेडी इथं आहे. त्यानंतर हा एक एक्स्ट्रा आहे, त्याच्यामुळे हे मायनस झालेलं पद आपल्याला मायनस करावं लागेल त्यातून. बघा इथे बाकी सगळे खाली आहे, चार तीन वगैरे, तर हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे. आणि याच्यामध्ये दोन आणखी आरटीओ ऑफिस वाढलेले आहे, त्यांचे याच्यामध्ये त्यांनी टाकलेलं नाही आहे, जे नवीन आलेलं आहे, कारण की तो आपण जो हा माहितीचा अधिकार टाकला होता, हे माहिती म्हणजे एक्झाम येणार काय याबद्दल टाकला होता, तर ते कार्यवाही खाली सांगितलं त्यांनी आपल्याला. आणि याच्यानंतर दोन आणखी आरटीओ ऑफिस वाढलेले आहेत, त्याच्यामुळे तिथे सुद्धा जागा येण्याची शक्यता आहे. तर ही जी पूर्ण माहिती आहे याच्यानुसार हा अजून खाली आहे बीड, लातूर, धाराशिव वगैरे, तर एकूण कार्यालय बघा किती आहे, बावन्न. तर बावन्न कार्यालय आहे आणि याच्यामध्ये चार तीन वगैरे, तर प्रत्येक याच्यामध्ये एक एक तर जागा आहे समजून घ्या हम्म ओव्हरऑल. तर हे जे बावन्न आहे याच्यानुसार जर टोटल तुम्ही केले आणि ते मायनस केले तर ह्या ज्या टोटल व्हॅकन्सी बनत आहे, ठीक आहे, टोटल, तर ह्या टोटल व्हॅकन्सी बनत आहे एकोणसत्तर, किती एकोणसत्तर. आणि प्लस मी सांगितलं दोन कार्यालय जे आहे कार्यालय हे वाढलेले आहे, तर याच्यामध्ये सुद्धा दहा पंधरा लोकांची गरज लागणार आहे ना. तर असं एकूण जर विचार केला तर हे आपण गृहीतही धरले नाही तर एकोणसत्तर तर रिक्त पदे आहे सध्या, आणि जर हे धरले तर जवळपास शंभरच्या जवळपास हे ऍडचे चान्सेस आहे. बट मी हे गॅरंटी देणार नाही की हे तुम्हाला रिक्त होणार की नाही. सध्या जो माहितीचा अधिकार आला त्यानुसार एकोणसत्तर व्हॅकंट स्पेस आपले एमव्हीआयच्या जागा आहे, तर याच्या जवळपास जागा निघण्याचे चान्सेस आहे. अजून आपल्याला एक्झाम यायला दोन महिने वेळ आहे, हे लक्षात ठेवा. दोन महिन्यामध्ये आणखी जागा वाढेल, काही रिटायरमेंट होणार तर त्या येऊ शकतात, किंवा मागणी पत्र पाठवायला एमपीएससीला एक महिना किंवा अजून दोन महिने वेळ आहे, तर तोपर्यंत काय होऊ शकते हे सांगता येत नाही. तर या वेळेस नाही AMVI RTO दोन हजार पंचवीस ची जाहिरात येणार का याबद्दलचे बरेच जणांचे प्रश्न होते, तर मी तुम्हाला इथपर्यंत आणलेला आहे. काही माहिती आतमधून येते, पण ते माहिती आतमधली आपण सांगणे बरोबर नसते, तर ते सोडून आपण एकदम जो माहितीचा अधिकार आला आहे त्यामध्ये ज्या जागा रिक्त आहे त्यानुसार माहिती दिलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आपण अभ्यास करायला सुरुवात केली पाहिजे त्यांनी आत्ताच करून द्या. सेल्फ स्टडी करायची, सेल्फ स्टडी करा, काही तुम्हाला कोणाचं गायडन्स लागत त्याच्या अंतर्गत करा, पण वेळ नका घालू, कारण की वेळेवर हा अभ्यास होणार नाही. पूर्ण सिलेबस चेंज झालेला आहे, प्रिलिमला पूर्णपणे जीएस आहे, मेन्सला पूर्णपणे आपल्याला मेकॅनिकलचा आहे. तर आपण आतापासून स्टार्टिंग करून द्या. हे सर्व सर्व तुमच्यासमोर यासाठी घेऊन आलो आपण नवीन जी आर, की यानुसार तुम्हाला माहिती पडणार की किती रिक्त पदे आहे आणि काय आहे. तर आता एक आणखी, तर हे मी तुम्हाला एक फॉर्म भरायचं बोललो होतो. फॉर्म भरताना समजून घ्या जागा कमी आल्या तर बरेच विद्यार्थी चुकून समजा चाळीसच जागा आल्या, होऊ शकते चाळीस जागा समजा निघाल्या, तर यावर्षी बरेच कमी जागा आहे माझं होणार नाही, अशी चूक करू करायची नाहीये. फॉर्म सर्वांनी भरून द्यायचे आहे यासाठी, कारण की चाळीस जरी जागा आल्या त्यानंतर मेन्स जो राहतो मेन्सच्या आधी mpsc बरेचदा नोटिफिकेशन मध्ये जागा वाढ करते. जर प्रमोशन झाले आणि जागा वाढल्या तर प्रमोशन जर झाले तर दोनशे तीनशे जागा रिक्त होणार आहे, कारण की प्रमोशन खूप दिवसापासून रखडलेले आहे. तर त्याची माहिती मी मिळवतच आहे, जेवढी माहिती तुमच्यासमोर येईल तेवढी मी तुम्हाला सांगतोच. तर म्हणून फॉर्म जर निघाले तर सर्वांनी फॉर्म नक्की भरा. कोणी असं म्हणायचं नाही सर फॉर्म आपल्या जागा कमी आहे बाबा आणि आम्ही फॉर्म भरले तर आमचं का होणार, तर काहीच नाही, फॉर्म बिंदास भरायचा आहे. अभ्यास चालू करून द्या. अभ्यास याच्यासोबत सोबत तुम्हाला माहिती आहे आता नगर परिषदच्या पण जागा निघणार आहे, तर नगर परिषदच्या ज्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या किंवा वॉटर सप्लाय डिपार्टमेंटच्या जागा असतात ज्यामध्ये मेकॅनिकलच्या पण व्हॅकन्सी असतात, त्यांची पदे mpsc भरणार आहे. mpsc कडे ते वर्ग केलेली आहे, ते mpsc एक्झाम घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आज ना उद्या तोच अभ्यास करावा लागणार आहे. टीसीएस आयबीपीएसचं पॅटर्न आता बंद होणार आहे. आता काही एक्झाम ज्या राहिलेल्या उर्वरित त्याच फक्त टीसीएस आयबीपीएस अंतर्गत होणार. बाकी सर्व ग्रुप डीच्या सुद्धा एक्झाम ज्यामध्ये नगर परिषद, जिल्हा परिषद, डब्ल्यू आर डी जेवढ्या पण राहील त्या सर्व mpsc कडे वर्ग करणं चालू झालेलं आहे. त्यामुळे हा जो सिलेबस आपला जीएसचा राहतो त्यामध्ये history, geography, polity, economic science सोबत सोबत तुम्हाला मराठी इंग्लिश जर करायचं असेल ते पण तुम्ही करणं चालू करून द्या, कारण की तो सिलेबस तुम्हाला कुठे ना कुठे कामात पडतो आणि वेळ गेल्यानंतर काही अर्थ नाही अभ्यास करायचा. तर हे एक चान्स आहे. अदर एक्झामसाठी पण तुम्ही अभ्यास करू शकता या सिलेबसमध्ये. तर तुम्ही बघा तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे, काही गायडन्स लागलं तर मी आहे तुमच्यासोबत. बरेच आपण व्हिडिओ युट्यूबला फ्री ऑफ कॉस्ट टाकलेले आहे. आता काही पीडीएफ वगैरे पण मी आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत आहे. दोन दिवसामध्ये आपण पीडीएफ वगैरे पण देत आहे, जेणेकरून आणि दोन्ही लँग्वेजमध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये मी ठेवणार आहे, कारण की बऱ्याच जणांना मराठी समजत नाही, इंग्लिश असते कारण की इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असल्यामुळे. तर बोथ लँग्वेजमध्ये आता आपण सर्व सर्व करत आहे. तर तुमचे काही प्रश्न असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा आणि व्हिडिओ हा सर्वांपर्यंत शेअर करा, कारण की बरेच विद्यार्थी तयारीला लागलेले आहे, काही विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं तर त्यांचं पण कन्फ्युजन थोडं यामुळे दूर होऊन जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.